बाबा बाबा पुन्हा जरा हात. हय, ओके.
राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कला मांडळ समिती सदस्य विष्णू सुतार यांना मी विनंती करतो की श्री गणरायाच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करावा.
प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्या या सगळ्या सहकार्यातून आम्ही हा एवढा मोठा कार्यक्रम आम्ही हाती घेतो आणि यशस्वीपणे आम्ही राबवतो. आज या ठिकाणी जो आम्ही उपक्रम राबवला तो खुली सुगम संगीत गायन स्पर्धा आणि वैयक्तिक नृत्य स्पर्धा ही आम्ही या ठिकाणी आयोजित केली आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी या आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडत आहे. आजचा हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित करत असताना आम्हाला जे या स्पर्धेला लागणारे आपल्याला पारितोषिक आहेत ती प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आपले बाबू कुबडे, यशवंत कुबडे यांनी या स्पर्धेला दिलेला आहे. आणि त्यांनी फक्त आम्ही एक मेसेज टाकला की आपण या कार्यक्रमाला आम्हाला काय म्हणजे आर्थिक सहकार्य करा. बाबूने मेसेज रिप्लाय दिला की किती टाकू, एक तीन अमाऊंट टाकले. मला वाटलं बाबू माझी मस्करी करतोय की काय कुबडे. तर म्हटलं मग तुला जमेल तसं कर, म्हटलं काय द्यायचं असेल तर तू दे म्हटलं. म्हणाले काय देऊ, तर म्हटलं एक आम्हाला एक बक्षीस हवं आहे, तर ते बक्षीस आम्हाला गरज आहे. तर बाबा म्हणाले, ठीक आहे. लगेच बाबू कुबडेने आम्हाला म्हणजे जीपे केला आणि त्यांनी आम्हाला जो या स्पर्धेला हातभार लावला. खूप आम्हाला म्हणजे मन भरून येतं की या एका ठिकाणी बोलत असताना तुमच्यासारखं आम्हाला सहकार्य मिळतं. माझे क्लासमेट, आम्ही एकत्र शाळेत आम्ही शिकलो, ते एक एक वर्ष मागे पुढे असेल कदाचित. बाबा माझे मित्र बाबा टोपले सिने अभिनेते म्हणून ते सध्या या आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये काम करत आहेत, तसेच ते उद्योजक आहेत. आणि दरवर्षी आम्ही त्यांना हक्काने आम्ही आपला माणूस म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना हक्काने या कार्यक्रमाला बाबा बाबा आम्ही त्यांना म्हणतो, त्यांचं नाव त्यांचं दत्ताराम टोपले, की या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या हस्ते व्हावं आणि आपल्या माध्यमातून हे कुठेतरी या तरुण पिढीला एक उत्स्फूर्त एक हे मिळावं, प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने आम्ही बाबा टोपणेंना आम्ही या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून हाक मारतो आणि ते आमच्या कार्यक्रमाला आवर्जून येतात. हे आमच्यासाठी खूप म्हणजे मोठेपण आहे. तसेच माझे मित्र गेली कित्येक वर्ष मी ज्या वृत्तपत्रामध्ये काम करत असताना सुरुवातीपासून ते आतापर्यंत जशी आमची मैत्री आहे तशी मैत्री आजही ते माझे प्रामाणिकपणे आम्ही दोघेही निभावतो. म्हणजे ते माझे मित्र सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रवीण गवस हे आणि विविध संघटनामध्ये ते काम करतात. असे या ठिकाणी हे माझे मित्र, त्यांनी या स्पर्धेला जी सन्मानचिन्ह आम्हाला जी हवी होती, एक शब्द त्यांच्यासमोर टाकला की आम्हाला सन्मानचिन्ह हवी, त्यांनी ठीक आहे तुम्ही घ्या, तुम्हाला तुमच्या स्पर्धेला घ्या आणि ते आम्हाला त्यांनी आम्हाला एक विश्वास दाखवला आणि त्यांच्या या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी स्पर्धा आम्ही घेत आहोत. त्यानंतर आमचे जवळचे गेली वृत्तपत्रामध्ये काम करत असताना अनेक आम्ही म्हणजे 15-16 वर्ष आपले एक नातं आम्ही जोपासतो, ते आमचे सन्माननीय सुनील गवस साहेब, आज ते भाजपचे उपाध्यक्ष म्हणून ते त्यांची दोडामार्ग तालुक्यामध्ये ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. ते त्यांच्याही या ठिकाणी या स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. तसेच हे सांस्कृतिक चळवळ उभी करत असताना, काम करत असताना कुठेतरी कलाकारांना कुठेतरी शासन दरबारी न्याय मिळावा आणि तो न्याय मिळत असताना जी जिल्ह्यामध्ये जी वृद्ध कलाकार मानधन निवड समिती जी स्थापन केलेली आहे आणि त्या समितीमध्ये ह्या वर्षी म्हणजे नवीन नवनिर्वाचित सदस्य म्हणून आपले सन्माननीय विष्णू सुतार या ठिकाणी आहेत, त्यांचाही या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं. तसेच या ठिकाणी आमचे पत्रकार आणि या दोडामार्ग पत्रकार समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जी जबाबदारी दिली आहे आणि आमच्या शब्दाला या मान देऊन त्या या ठिकाणी आले. आमच्या प्रत्येक उपक्रमाला ते चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देत आहेत. त्यांचंही खूप खूप मी खूप त्यांना शुभेच्छा, त्यांच्याही सहकार्यातून या आमच्या कार्यक्रम यशस्वी होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपले आमचे सगळे मित्र म्हणजे आहेतच, पण नामोल्लेख करणं या ठिकाणी मला खूप खूप गरजेचं वाटतंय की संदीप नाईक प्रत्येक कार्यक्रमाला ते आम्हाला जे आम्ही त्यांच्यावर जबाबदारी देऊ ते आम्हाला प्रामाणिकपणे आम्हाला ते हातभार लावतात. या का स्पर्धेसाठी लागणारी जी सन्मान पत्र आहे ती त्यांनी या ठिकाणी पुरस्कृत केलेलं आहे. त्यांचाही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. असं सहकार्य आपल्याला या ठिकाणी आम्हाला लाभावं. आणि दुसरे आमचे आधारस्तंभ आहेत मी की हा मंच स्थापन केल्यापासून केल्याच्या नंतर आम्ही ते संगीत विद्यालय सुरू केलं, कला कौशल्य संगीत विद्यालय, नृत्य, अभिनय, हार्मोनियम, तबला वादन असे प्रकारचे क्लासेस सुरू केले. आणि ते क्लासेस सुरू केल्याच्यानंतर ते क्लासेस अबाधित ठेवण्यासाठी आम्हाला जो लाखो मोलाचा हा मंच स्थापन केल्याच्यानंतर ज्यांनी त्यांनी आम्हाला वारंवार आम्हाला जे आर्थिक सहकार्य केलं, इतरही बाबतीत आम्हाला त्यांचे सहकार्य लाभते. आमचे ज्येष्ठ आणि गुरुतुल्य असे व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे, ते म्हणजे कोळेकर साहेब आहेत. त्यानंतर या ठिकाणी कलेला कुठली जात, धर्म, पंथ नसतो, हे असं या ठिकाणी जो उल्लेख मी करतो. ती म्हणजे व्यक्ती म्हणजे आज आपल्यामध्ये आहे इद्रिस सुलेमान सय्यद काका. यांना विनंती करतो, काकांनी उभं राहावं. काका उभे राहा. ही व्यक्ती समाजाशी एकरूप होऊन काम करणारी व्यक्ती आहे. मी आणि आम्हाला आम्ही कुठलेही त्यांच्याकडे न मागता ते आम्हाला जी गरज आहे या मंचाला ते या ठिकाणी आम्हाला ते उपलब्ध करून देतात. आज आपण जे जवळजवळ आलेले स्पर्धक म्हणा किंवा इतर जे काही आमचे मित्रपरिवार असतील, तर ते आजचा जो जेवणाचा जो खर्च आहे तो इद्रिस काकाने आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून, म्हणजे आपल्या त्यांनी आपल्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. खरोखर त्यांचं मी खूप हे करतो की त्या कुठेही भेटले ते आम्हाला त्यांचं एक आम्ही त्यांच्याकडे आदर्श आदर्श व्यक्ती म्हणून बघतो. मी मंचाचे आमचे उपाध्यक्ष सन्माननीय कोळेकर साहेबांना विनंती करतो की पुन्हा एकदा त्यांचा आपण या ठिकाणी, भले ते इतर धर्माचे असतील, पंथाचे असतील, पण आपल्या या सांस्कृतिक चळवळीला त्यांचं खूप योगदान लाभतोय. असे या व्यक्तींचं या ठिकाणी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊन आम्ही कौतुक करतो की असं सहकार्य आपल्याला यापुढे लाभावं. त्यानंतर आमच्या प्रत्येक उपक्रमाला एक फोन गेला की आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात, ते म्हणजे आमचे सन्माननीय ज्ञानेश्वर सुतार साहेब हे या ठिकाणी त्यांचाही वेळोवेळी आम्हाला सहकार लाभतोय. त्यानंतर या ठिकाणी गेली कित्येक वर्ष आम्ही मित्र म्हणून आम्ही काम करतो, पण या मंचामध्ये आम्हाला सदस्य म्हणून आम्हाला आमच्या विचारांचे आमच्या सोबत तळमळीने काम करणारे आम्हाला व्यक्ती हवे असतात आणि ती व्यक्ती म्हणजे आम्ही आपले तळकडकर साहेब या ठिकाणी आमच्या सोबत आहेत, त्यांचाही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्हाला जी संगीत नाट्य कला जी जिवंत ठेवली दोडामार्ग तालुक्यात म्हणून म्हणा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ती संगीत नाट्य कला जिवंत ठेवणारे महान म्हणजे कलाकार या ठिकाणी नाट्य संगीत नाट्याचं दिग्दर्शन करतात. स्वतः ते विविध नाटकामध्ये अजरामर अशा भूमिका त्यांनी साकार केलेल्या आहेत. ते म्हणजे पाडगावकर सर या ठिकाणी आहेत. वारंवार आम्ही या सत्याची काही एखादा उपक्रम हाती घेतलो तर आम्ही माझा त्यांना फोन असतो, पण आज मला वाटतं ते न बोलवता या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. खूप खूप बरं वाटलं मला की आज आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाला. आणि तसेच माझे आता सहकारी मित्र या ठिकाणी भजनी कलाकार म्हणा, दशावतारी कलाकार म्हणा आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे सन्माननीय प्रकाश कांबळे हे या आमच्या विनंतीला मान देऊन आले. असं या प्रकारे आम्ही हा मंचाचा उपक्रम आम्ही सर्वांना एकत्र घेऊन आणि या ठिकाणी मला वाटतं अधिकसं राजकारण विरहित मी मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करतो, राजकारण विरहित जो व्यक्तींना आम्ही या ठिकाणी व्यासपीठावर आणून तो आम्ही कार्यक्रम करतो. या सांगण्याचं तात्पर्य सुनील गौ साहेब राग धरू नका की मागचा जो आम्ही कार्यक्रम केला सांस्कृतिक लोककला मंच सांस्कृतिक लोककला महोत्सव सर्व राजकीय व्यक्तींचे आम्ही निमंत्रण पत्रिकेवर नाव टाकले का आम्हाला माहिती होतं की त्या कार्यक्रमाला येतील आणि आम्हाला ते हातभार लावतील, पण एकही व्यक्ती त्या कार्यक्रमाला आलेली नाही, पूर्ण त्यांनी पाठ फिरवले. त्यामुळे अशा कार्यक्रमात जर तुम्ही हातभार लावला तर आम्हाला कुठे समाज काही कार्यक्रम एक पुढे तरी नेण्यासाठी आम्हाला एक तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला एक सहकार्य मिळेल असं मी वाटलं, पण आले नाही. असं त्यांनी त्यांच्यापर्यंत ते वागले, आम्हाला आम्ही त्यांना वाईट म्हणत नाही. एका एका काळी आम्हाला त्या कार्यक्रमाला पण पहिल्या कार्यक्रमाला हातभार लावला. पुन्हा आपण सर्वजण आलात. अशा अशा प्रकारे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. यानंतरचा जो पुढचा जो हे आहे कार्यक्रम सूत्र, त्याला मी बाजींना विनंती करतो आपल्या घ्यावं.
हॅलो. सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्गच्या वतीने खुली सुगम संगीत गायन स्पर्धा इथं संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचं रीतसर श्रीफळ वाढवून उद्घाटन राहिलेलं आहे. मी आमच्या कार्यक्रमाचे आजच्या उद्घाटक म्हणून लाभलेले सिनेस्टार युवा उद्योजक दत्ताराम टोपले सरांना विनंती करतो की श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन करावं. धन्यवाद बाबा. इथं उपस्थित फिल्म सिटी असो,
व्हिडिओ मोड झालेले मागास 15 सेकंदात झाले. सांगले.
सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. मंचाचे उपाध्यक्ष कोळेकर सरांना विनंती करतो.
नित्यानंद पेडणेकर हे खरोखर उत्कृष्ट असं मेकअप देण्याचं काम करतात. फिल्म सिटीत सध्या आहेत ते आणि आम्हाला सुद्धा गर्व आहे की आमच्या गावचा सुपुत्र फिल्म सिटीत काम करतो, म्हणून आमच्या सांस्कृतिक लोककला महोत्सवाच्या वेळी त्यांचा सन्मान करण्यात आलेला होता, पण त्यावेळी ते उपस्थित नव्हते. धन्यवाद पेडणेकर सर. नाट्यकर्मी, उत्कृष्ट असं नाट्यक्षेत्रात नाव आहे असे मिलिंद मणेरकर सरांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. आमच्या मंचाचे सचिव सागर नाईक यांना विनंती करतो त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. युवा उद्योजक आणि फिल्म सिटीत काम करणारे आमचे आणि आजच्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले आमचे बाबा टोपले यांचं सुद्धा शाल आणि सन्मानपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात यावं. यांचा सांस्कृतिक लोककला महोत्सवाच्या वेळी सन्मान होता आणि काही कारणास्तव ते उपस्थित राहू शकले नाही, तेव्हा त्यांचा सन्मान आम्ही आता इथे करत आहोत. आमच्या मंचाचे सदस्य इथे सुलेमान यांना विनंती करतो, त्यांनी सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मान करण्यात यावं. बाबा टोपले. राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कला मानधनचे सिंधुदुर्गचे सदस्य विष्णू सुतार यांचा सुद्धा त्यावेळी सन्मान होता, पण उपस्थित राहू शकले नाही. त्यांचा सुद्धा सन्मान आम्ही यावेळी करणार आहोत. शाल, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मान करण्यात यावं. मंचाचे उपाध्यक्ष कोळेकर सरांना विनंती करतो की त्यांना सन्मान करण्यात यावं.
धन्यवाद. सरपंच सेवा संघ दोडामार्गचे सिंधुदुर्ग चे अध्यक्ष प्रवीण गवस सरांना विनंती करतो की या कार्यक्रमासाठी एका मिनिटात शुभेच्छा द्याव्यात.
सांस्कृतिक लोककला महोत्सव 2025 आयोजित खुली सुगम संगीत गायन स्पर्धा व खुली वैयक्तिक स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले मान्यवर बाबा टोपले, सर्वच मान्यवर, कारण सर्वांची नावं घेत नाही, एकच मिनिटं दिलेलं आहे मला त्यांनी, नावं घेत राहिलो तर तो वेळ संपून जाईल. तर सन्मान्य व्यासपीठ आणि आपण सर्व या ठिकाणी सहभागी कलाकार आणि रसिक प्रेक्षक हो, खरं तर मी सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्ग याचं मनापासून कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. लोककला ही लोप पावत चाललेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ही जिवंत ठेवण्याचं काम आज खऱ्या अर्थाने सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्ग या ठिकाणी करत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी या लोककला मंचाला पाठबळ देणं आपलं काम आहे. या व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी त्यांना पाठबळ देतच आहे, परंतु या निमित्ताने मी आवाहन करीन की आपल्या प्रत्येक गावामध्ये जे कलाकार आहेत त्या प्रत्येक कलाकाराने या आयोजनामध्ये, या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा आणि हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण करावं. कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या लोककला आहेत, त्या लोककला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा लोककला मंच करतोय. तर मी निश्चितच या त्यांच्या भावी वाटचालीसाठी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल सुद्धा आम्ही मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. असाच कार्यक्रम आपण यापुढे मोठ्या मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करावं. आमच्याकडून जे काही सहकार्य करायचे आहे ते आम्ही निश्चित स्वरूपामध्ये करू. पुन्हा एकदा या ठिकाणी लोककला मंचाचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य, गोवा राज्य मर्यादित उद्योन्मुख कलाकारांना प्रोत्साहन देणाऱ्या या खुली संगीत गायन स्पर्धा, खुली वैयक्तिक नृत्य स्पर्धा 2025 या स्पर्धेत आलेल्या सर्व कलाकारांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मंडळींचं मी मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि या ठिकाणी पुढच्या वेळेस नक्की एक मोठा प्रोग्राम मी प्रॉन्सन म्हणजे सहकारी यांना करेन याची एक शाश्वत देतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं आणि कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यात सगळ्यांनी मोठ्या संख्येने हातभार लावला आणि मला या कार्यक्रमात येऊन माझा आभार, मला मानधन दिलं त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
त्या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित आहेत आणि मी अध्यक्षाच्या परवानगीने सर्वांचं
संगीत नाटकाशी आला. जवळ 25 वर्ष बोडगेवाडीमध्ये संगीत नाटकं केली आणि बरेच जण त्याच्यामध्ये प्रेक्षक म्हणून किंवा आम्हाला सहकार्य करण्यासाठी उपस्थित राहिले. आणि सतत सातत्यानं 25 नाटकं संगीत जी मृच्छकटिकपासून सुरुवात करून माझ्या आपल्याला एकच कला, एकच कलामध्ये आमचे इथं मडेलकर आहेत, रामलाल संगीत भवन याच्यामध्ये, आणि मी त्याच्यामध्ये स्वतः सुधाकर होतो आणि ज्यांचा आता सत्कार झाला नित्यानंद पेडणेकर, त्यांच्या वडिलांचं ते मंडळ आम्ही आजपर्यंत चालवत आलेलो आहे पुढेपर्यंत ते रंगपोशाख. हे बोडगेवाडीची एक ती नाट्य परंपरा आहे. फक्त मग नाट्यापुरतंच एक सांस्कृतिक अंग हे मर्यादित नसून मग त्याच्यामध्ये नृत्य आहे, संगीत आहे, भजन आहे आणि इतर लोककला आहे, सगळं या सांस्कृतिक अंगामध्ये येतं. ही जाणीव ज्यांना झाली ते आमचे शंकर जाधव आहेत. की हे सगळं आपल्याला आणायचं आहे पुढे. केवळ एक पडगावकरांचं संगीत नाटकच फक्त पुढे आलं तो तसं नाही, तर सगळ्याच गोष्टी पुढे आल्या पाहिजेत. त्यांनी फुगड्यांचंही आयोजन केलेलं होतं किंवा आमच्या दिल्लीमध्ये असलेल्या त्या नृत्य, धनगरी नृत्य जे आहे त्याचंही त्यांनी आयोजन केलेलं होतं. ह्या आपल्या खेडेपाड्यामध्ये अशा असंख्य कला आहेत, त्यांना जर व्यासपीठ मिळालं तर खरोखरच त्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्यांनाही एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल. हा भाव त्यांनी मनामध्ये धरला ते आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी म्हणतोय मी. आणि या कलेच्या संदर्भात ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांना त्यांनी तरी एकत्र आणलेले आहे. कला ही आपण खूपदा शिकलो शाळेमध्ये, वाक्य आपलं ते पाठ झालेलं आहे, कला ही जीवनाची सावली आहे वगैरे. खरं म्हणजे पशु पक्ष्यांना काय असते, शेपूट असते आपल्या भावभावनांचा निचरा करण्यासाठी. शेपूट हलवली तर बैल वगैरे बघा किंवा कुत्रा वगैरे बघा, शेपूट हलवले की त्यांच्या मनामध्ये असलेले जे काही विचार, वाईट विचार असतात ते निघून जातात. पण आपल्याला शेपूट नसल्यामुळे परमेश्वराने आपल्याला कला दिलेली आहे. कुठली तरी एक कला पदरामध्ये असते की आपल्या डोक्यातले जे वाईट विचार असतात ते निघून जातात कलेच्या माध्यमातून आणि आपण एक चांगला सुसंस्कृत नागरिक घडू शकतो. कोणत्याही एखादा छंद आपल्या पदरामध्ये असला की व्यसनापासून आपण लांब राहू शकतो, म्हणून ती कला आपल्या अंगी असायला हवी. आणि जवळजवळ सगळ्या माणसामध्ये एक तरी कलाकार दडलेला असतो, तो कधी नाटकाच्या रूपाने बाहेर येईल, आमच्या टोपलेसारख्या सिरियलमधून तो बाहेर दिसेल किंवा
सध्या तर आमचं म्हणजे व्यक्तिमत्व, आम्ही मित्र म्हणू, विद्यार्थी म्हणू किंवा काही म्हणू, पण आमचे प्रवीण गवस आहे, त्यांचं तर सध्याच्या मोठीच कला आहे सध्या त्यांच्याकडे आलेली आहे. ती व्यासपीठावर मोठीच कला त्यांनी ती दिसते आहे. पत्रकार तर हे कलाकारच असतात. आपले पत्रकार या ठिकाणी ते कलाकारच असतात. त्यांचं ते बातमी जर तुम्ही लक्षपूर्वक वाचली तर त्या गुन्हेगारापर्यंत आणणारं वाक्य बरोबर शेवटी ते घातलेलं असतं. परिसरात अशी चर्चा सुरू आहे, मग आपण ते बरोबर त्यांच्यापर्यंत पोहोचतो. सगळे प्रत्येक माणसामध्ये कलाकार असतो, फक्त या कलेच्या स्वरूपामध्ये काहीच कला आपल्या आजकाल पुढे आलेल्या आहेत. आपल्या पूर्वीची जी आपण स्त्रीगीतं वगैरे बघितली, आता लगेच नवरात्र येते किंवा तो हादगा वगैरे असायचा, हल्ली त्या परंपरा आपल्या कमी झाल्या. तर हादग्याचं एक गाणं आहे ती असं सासर द्वाड बाई कोंडून मारित, असं सुंदर माहेर बाई खायला घालीत. इथं बघा, त्या बायकांनी जुन्या काळातल्या बायकांनी रचलेली गाणी आहे. माहेर कसं चांगलं आणि सासरमध्ये कसा खेळ होतो हे गाण्यातून त्यांनी दाखवलेलं आहे. त्या फुगड्या बिगड्यामध्ये सगळं हे असतं, पण त्यांना जर अशा प्रकारचा मंच मिळाला तर ते अधिक चांगलं घडून येईल. या सर्व कार्यक्रमासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटगावकर सर. सुनील गवस सरांना विनंती करतो की एका मिनिटात फक्त शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार. आपला सांस्कृतिक लोक कला मंच दोडामार्ग हे जी एक उपक्रम राबवलेला आहे आणि हा उपक्रम राबवत असताना मला एक दीड वर्षापूर्वी आपले आमचे मित्र जाधव साहेब यांनी मला कॉन्टॅक्ट केलेला की सुनील असं असं आम्ही करतोय, त्यासाठी तुमच्याकडून आम्हाला काहीतरी म्हणजे असं तुमचे काय विचार आहे, तुमच्याकडून अपेक्षा काय आहे की आम्हाला तुमची मदत लागेल. तर मी म्हणलो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, करा. कारण काय, आम्हाला हे कार्यक्रम आम्ही कुठेतरी गोव्याच्या धर्तीवर जी आपली कला अकादमी आहे किंवा पुण्यासारख्या, कोल्हापूरसारख्या किंवा मुंबईसारख्या ठिकाणी लोक आमचे ह्या कला सादर करत होते आणि ह्या टीमने आम्हाला ह्या दोडामार्गसारख्या ग्रामीण एका भागात त्यांनी धाडस केलं की हा कलामंच उभा करण्याचा. त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला जे काय लागेल, जे आमच्याकडून यथाशक्ती काय मदत लागेल ते आम्ही पूर्णपणे तुमच्यासोबत करू आणि कायमची करू. आणि त्यांना ते शुभेच्छा देतो की भविष्यात तुम्ही ह्याच्या पुढे जाऊन ह्याच्या पलीकडे काहीतरी मोठा व्यासपीठ तयार करा. त्यासाठी आमचे व्यासपीठावर आहे, बाबा टपले आहेत, काही प्रवीण गवस आहेत, ही सगळी मंडळी आम्ही सोबत 100% तुमच्यासोबत आहोत.
आणि एक राजकारणाच्या याच्यातून सांगतो की वरच्या लेवलवर काहीतरी एखादा काहीतरी कलामंच किंवा त्याच्या सार्वजनिक ठिकाणी एक व्यासपीठ उभं करायचं असेल, ते शासकीय असेल काय असेल, त्याच्यात तुम्हाला काय मदत लागेल, काय लागेल, का माझा लेटर आहे, माझा तालुकाध्यक्ष आहे त्याचं लेटर आहे, आम्ही आमच्या लेटर तुमच्यासाठी एक एक पेज काढून ठेवलेली आहे. तुम्ही कधी या, सह्या करा, तुमची मागणी तिच्यावर न्या, आम्ही ती वरपर्यंत पोहोचू आणि 100% प्रयत्न करू. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेचं बंधन खूप आहे. या ठिकाणी अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहे. आमचे कलेचं आराध्य दैवत श्री गणपती चरणी नतमस्तक होतो आणि सांस्कृतिक कला मंचांच्या वतीने आयोजित या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर यांचे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. नावं घेत नाही. खरोखरच या सांस्कृतिक लोककला मंचाचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे, कारण गेली 2-3 वर्ष कोकणातील विविध प्रथा परंपरा असलेल्या त्या लोककला, त्या कलेचं ते जतन आणि संवर्धन करत आहेत. वेगवेगळ्या कलाकारांना एकत्रित आणून या ठिकाणी त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत आहेत. या ठिकाणी सर्वज्ञ वराडकर म्हणून एक चांगला पोरगा आहे जिल्हा परिषद केंद्र शाळेचा, त्याचाही या ठिकाणी मी मुद्दाम उल्लेख करतो. अतिशय उत्कृष्ट गायक आहे, त्याला आम्ही फेसबुक व्हॉट्सअपच्या निमित्तानं पाहत असतो. ही स्पर्धा आयोजित झाली म्हणून आम्ही त्याला या ठिकाणी पाहणार आहोत, नाहीतर तर बांद्यामध्ये आमचा जायचा का तसा संबंध येणार नव्हता. त्यामुळे अशा कलाकारांना संधी देण्याचं काम या ठिकाणी सांस्कृतिक लोककला मंच करत आहे. या सांस्कृतिक लोककला मंचाच्या सर्व कार्यक्रमाला आमची सर्व वृत्तपत्र वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी यूट्यूब चॅनल असतील ते सुद्धा या ठिकाणी प्रसिद्धी देत आहे. या कार्यक्रमाने याही पुढे आम्ही चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देऊ. खरं तर बोलायचं खूप होतं, पण वेळेचं बंधन असल्यामुळे या ठिकाणी मी थांबतो आणि या ठिकाणी या सांस्कृतिक लोकमंचाने मला आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिली, योग्य तो सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गवस. या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम.
आता काही जास्त बोलत नाही, परंतु वेळेअभावी फक्त आभार प्रदर्शन म्हणून एक दोन शब्द बोलतोय. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पत्रकार बंधू, आपल्याला लाभलेले परीक्षक, सर्व परीक्षक, आणि परीक्षक, त्याचप्रमाणे पालक, विद्यार्थी आणि सर्व माझे मित्र, मंचाचे सर्व मंच यांचा आजच्या या कार्यक्रमात मी सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. आणि हा कार्यक्रम आता हा कार्यक्रम उद्घाटनाचा कार्यक्रम इथंच संपल्याचं जाहीर करतो. आता थोड्याच वेळात सांस्कृतिक कार्यक्रम इथे सुरू होईल काही अवघ्या मिनिटातच, तेव्हा सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि पुन्हा एकदा व्यासपीठावरील सर्वांचं मी मनस आभार मानतो. जय हिंद, जय भारत.